नांदेडच्या नायगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी मागील तीन दिवसांपासून तालुका पंचायत समिती कार्यालयासमोर राज्यव्यापी संपामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबर या कार्यकाळात संप सुरू असून या संपामध्ये नायगाव तालुक्याच्या एकशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना संलग्न गाव पातळीवर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिपाई, पाणीपुरवठा कर्मचारी, कारकून या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नगरपालिका, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीप्रमाणे मंजुरी द्यावी, निवृत्ती वेतन लागू करावे, उपदान लागू करावे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम जमा करावी, सुधारित किमान वेतन लागू करावे, लाभलेली वसुलीची अट रद्द करावी आदी मागण्यांसाठी कामबंद आंदोलन करण्यात आले होते. यावेळी श्रावण कांबळे, विलास जंगले, योगेश पुयड, गोविंद सूर्यवंशी, शेख इस्माईल सबा, ज्ञानेश्वर पांचाळ, तानाजी बट्टेवाड, गौसभाई, शिवप्रसाद गबाले यांच्यासह तालुक्यातील अनेक कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले होते.
आम्ही सतत आज तिसरा दिवस आहे. अठरा बारा दोन हजार तेवीसपासून ते वीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही तीन दिवस काम बंद आंदोलन ठेवले आहे.
काय मागणी आहेत आपल्या?
तरी आमच्या जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करणे व ग्रामपंचायत कर्मचारी निवृत्ती वेतन लागू करणे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उपदान लागू करणे व भविष्य निर्वाह निधी रक्कम ई पी एफच्या खात्यामध्ये जमा करणे व सुधारित किमान पाचवा वेतन लागू करण्याबाबत व वसुलीची आट जी रद्द रद्द करणे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या आकृतीबंधात सुधारणा करणे व जिल्हा परिषद सेवेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामधून रिक्त पदाच्या दहा टक्केप्रमाणे भरती करणे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन दहा ऑगस्ट दोन हजार वीसपासून जे थकीत असलेले तात्काळ वेतन अदा करण्याबाबत एवढे ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या मागण्या आहेत.
मी या कर्मचारी म्हणून ग्रामपंचायतीमध्ये जवळपास दहा वर्षापासून सेवेत आहे, परंतु आमच्यावरची जे वसुलीची अट लादलेली आहे, ग्रामसेवक ग्रामपंचायत कर्मचारी आम्ही एकत्र एकच आहोत, पण ग्रामसेवकाला वसुलीची अट नाही आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला वसुलीची अट लादलेली गेली आहे. आणि त्या वसुलीच्या अटीमध्ये आता बारा हजार चौदा हजार रुपये आम्हाला मानधन येतोय, त्याच्यामधून पन पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के कपात ही वसुलीच्या अटीमुळं होते. ही फार मोठी आमच्यावरती शोकांतिका आलेली आहे. तर तो या न्यूजच्या माध्यमातून शासनाला आम्हाला एवढीच विनंती आहे की वसुलीची अट रद्द करून आम्हा कर्मचाऱ्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय होऊ देऊ नये. आणि आमचं नगरपंचायत कर्मचाऱ्यावर तेच काम आहे. आम्ही जे करतो, साफसफाई करतो, पाणी सोडतो, झाडलोट करतो, सगळं काय करतो, नगरपंचायतचा कर्मचारीसुद्धा तेच करतो, पण नगरपंचायत कर्मचाऱ्याला वेतन जे आहे तेच वेतन ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला सुद्धा लागावं अशी या ठिकाणी माझी विनंती आहे.
कोत्तावर ग्रामपंचायत कोलंबी येथे वसुली कारकून या पदावर आहे. जवळपास चार वर्षापासून जॉईन आहे. सुरुवातीला सहा हजार पगार होता. आत्ता दोन हजार वीसपासून अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये झालेला आहे. आमच्या काही मागण्या होत्या म्हणून आम्ही तीन दिवसापासून संपावर होतो. आणि दुसरं म्हणजे आमच्या कर्मचाऱ्याचं इन्शुरन्स करणे आवश्यकता आहे, यामुळे आम्ही तो उपोषणाला बसलेलो आहोत.
Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.